आज सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज 21 मार्च म्हणजे गुरुवार, तर या जिल्ह्यात पीक विमा 100% जमा झालेला आहे व त्यामध्ये कोणते जिल्हे वगळण्यात आलेले आहे व कोणत्या जिल्ह्यात 100% पीक विमा जमा झालेला आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर बरेच जिल्ह्यात पीक विमा जमा झालेला नव्हता, तर आज पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या थेट बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर पीक विमाचा मार्ग मोकळा झालेला आहे. सरकारकडून कंपन्यांना मिळालेले आहे 406 कोटी रुपये. तर या जिल्ह्यात वाटप ज्या होणार आहे, तर त्यामध्ये अकोला, वाशिम, पुणे, बीड, भंडारा, वर्धा, सांगली, रायगड, धाराशिव, हिंगोली, कोल्हापूर, ठाणे. त्याप्रमाणे जे काही 414 कोटी रुपये जे काही इथं मंजूर झालेले आहे पुन्हा व वाढीव दराने जे काही पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर 9 लाखहून अधिक शेतकरी, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आज गुरुवार 21 मार्च 11 वाजतापासून पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर त्यामध्ये नाशिक, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, गोंदिया, त्यानंतर यवतमाळ, जळगाव, नगर, नांदेड, जालना, पालघर, छत्रपती संभाजीनगर. तर अशा जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे व ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता गहू, हरभरा, ज्वारी, त्यानंतर सोयाबीन, कापूस, तूर यासाठी तुम्हाला किती पीक विमा मंजूर झालेला आहे व तुमचा कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर यावरती लाईव्ह व्हिडिओ मी बनवलेला आहे की तुमचे कोणत्या बँक खात्यामध्ये खरीप पीक विमा जमा झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवण्यात आलेला आहे की कोणत्या पिकासाठी किती पीक विमा तुम्हाला मिळालेला आहे व कोणत्या बँक खात्यात त्याची जे काही रक्कम आहे ते जमा झालेली आहे. तरीसुद्धा तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावरती सविस्तर व्हिडिओज एक आपल्या चॅनलला येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून.